आ- तर हॅलो गाईस, तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. अ, आणि तुम्हाला
नहीं आ रहा तुझे मराठी तो हिंदी में ही बात कर.
और आज हम आज आम्ही बनवणार आहोत आलू वडी. त्याच्यासाठी आपण असं पीठ घ्यायचं, लिंबू घ्यायचे, असेच लिंबू हा धुवून घ्यायचे, चांगले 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 घ्यायचे आणि धुवून घ्यायचे त्याला. आणि असली ही पानं घ्यायची, ही पानं घ्यायची बरोबर, असली ही पानं घ्यायची. मग धुवून हा एक टब घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी भरायचं. मग पाणी थोडंसंच भरायचं आपल्याला. अं, मग मग ही बघा माझी मास्टर शेफची आई. आणि ह्याचे पानं चांगली काढून घ्यायची आहेत. हे बघा, थांबा तुम्हाला दाखवतो आधी. हे बघा, ह्याची जी पानं आहेत ना, हे बघा, म्हणजे पानाचे जे हे आहेत ना मधलं मधलं, ते काढून घ्यायचे आपल्याला सुरीने. हे बघा असं.
Spandan बॅक कॅमेरा चालू कर ना त्याच्यापेक्षा.
मम्मी पण माझी मराठीच बोलते, डॅडी पण माझा मराठीच आहे, आम्ही सगळे मराठी आहे. म्हणजे आम्ही इंडियामध्ये राहतो म्हणून आपण मराठी आहे ना आई?
महाराष्ट्रात राहतो.
महाराष्ट्रात. आणि माझ्याकडे इंडिया मॅप आहे. तर सगळ्यांची पानं काढून घ्यायची अशी. ह्याला काय बोलतात?
देठ.
बेट बेट काढून घ्यायची, देठ काढून घ्यायची सगळ्यांची.
बेट नाही देठ.
आणि जर कोणती कोणती जाडी असेल ना, पूर्ण अशी खेचायची सुरी. आणि मग ह्याला चांगल्यापणे धुवून घ्यायचं टबामध्ये. आणि मग ह्याला असं पाण्यातून, मग तुमच्याकडे खूप सारे पाहिजेत. कारण आज आमच्या घरी पूजा पण आहे, सत्यनारायण आहे आज. हा बघा माझ्या white white daddy, white white माझी मम्मी, व्हाईट व्हाईट मी.
म्हटलं हा बडबड कोणाशी करतोय आणि हा व्हाईट व्हाईट बोका.
हा हा हा.
ए, त्याची स्कूल आहे ना, बारा वाजले.
हम्म. सव्वा बाराचे. लॅपटॉप चालू कर.
मम्मा तू बनवशील ब्लॉग?
अजून वेळ आहे, तू बोल.
तर अशी आपण करून घ्यायची आहेत परत. हे बघा अशी.
काय नव्हतं ना पाणीमध्ये टाकलं. मला असं परत खाली तर. हे पाने मम्मा, ही खाजवाली आहेत पानं, हात लावू शकतो.
नाही, नको, लहान मुलांनी नाही लावायला.
तर आता तुमच्याकडे छोटा मुला एक बॉटल बॉटलनी दूध पित असेल तर मी पण बॉटलनी यूज करतो बॉटल दूध पिण्यासाठी. आणि हे बघा, हे त्याचं असली वॉशिंग आहे. म्हणजे हे बघा, हे लिफ हे लिक्विड आहे ह्याचं. हे मम्मा हातचं लिक्विड आहे, लिक्विड. आणि ह्याच्यामध्ये आपण फक्त थोडंसं डालायचं, पाणी टाकायचं आणि मग करायचं. आणि माझ्याकडे ना हे बघा, हे पण आहे. तर तुम्ही बघू शकतात माझ्या पाठी पूर्ण फ्रीज.
काय
हे माझ्या किचन आहे. हा, मी इकडे आहे काय. आता आपल्याला एक तुम तुम्ही ज्याच्यामध्ये भात बनवतात ना, हे बघा, हे घ्यायचंय. त्याच्यामध्ये हे बघा असं तेल लावून घ्यायचंय थोडसच हाताने. आणि
हा.
आणि ही आहे माझी मम्मी. मम्मा स्माइल कर. आणि ही बनवते माझी आलूवडी. हिला कोत हिला कोथिंबीर वडी पण बनवायला येते गाईज. तर नंतर आपण कोथिंबीर वडी शिकणार कशी बनवायची. या या व्हिडिओला माहिती
हम्म. सगळे फ्रेंड कसे आहेत? सगळे पाऊस एन्जॉय करतात काय? स्पंदन तर घरी आहे, स्पंदनचं ऑनलाईन स्कूल आहे.
काय खाण्याबद्दल तरी बोल.
काय बोलू खाण्याबद्दल, माझा तर आज उपवास आहे.
आज मम्मीचा शनी उपवास आहे, सोमवारचा उपवास, शनी उपवास.
सोमवार.
शनी उपवास कधी असतो का?
हम्म?
शनी उपवास कधी असतो तुझा?
शनी उपवास कधी नसतो.
हॅलो, टिंग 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 टिंग. मम्मा मम्मा, तो कपडा देशील मला?
एकच मिनिट आता.
हे बघा, अशी आपल्या तयार करून घ्यायची आहे तिकडे. मग त्याला सुरी मग त्याला सुरीने कापायचे.
साईडला.
किचन बघा काय झालंय. पाण्यांचं ना, ते पान आहेत ना, त्यांचं ते काढून घ्यायचे. तुम्हाला इकडे असेल ते वायपर आहे ना त्याच्या बाजूला. आणि हे बघा माझं पूर्ण किचन. बोई बोई, माझा आईचा केसात गॅजेट आहे तो बल्ब बाबा. उई टिन टिन.